नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये बघा, आधी माझा टायटल पहा, English समजते पण बोलता येत नाही. बघा, काय कारण असू शकतात, कधी तुम्ही विचार केलाय का? स्वतःला प्रश्न विचारा, मला का जमत नाही, आपण कुठं कमी पडतो, राईट? तुम्ही भरपूर पुस्तकं वाचले असतील, भरपूर व्हिडिओज पाहिले असतील, पण आपण कुठं चुकतो ह्याच्यावर कधी तुम्ही विचार केलाय का? नाही. बघा, मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगतो, जर तुम्हाला English शिकायचं असेल तर तुम्हाला टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स ह्यांचं ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह हे कसं माहिती असलं पाहिजे तुम्हाला, English टू मराठी आणि मराठी टू English. ओके, नंतर यांच्या व्यतिरिक्त पण काही कन्सेप्ट आहेत ते तुम्हाला माहिती असले पाहिजे. तुम्ही फक्त टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्सवर English नाही बोलू शकत, त्यासाठी तुम्हाला बाकीच्या पण गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. तसंच आज तुम्हाला तसंच एक कन्सेप्ट मी घेऊन येत आहे, म्हणजे कसं होईल की हे तुमचं क्लिअर आहे, म्हणजे बाकीचे कन्सेप्ट आहेत ना, राईट? मग तेच आपण पाहत आहोत. बघा, आज ह्याच्यामध्ये आपण एक कन्सेप्ट पाहत आहोत, तो आहे तुमचा YET 8. काय? YET 8. हे तुम्हाला वाचनामध्ये न्यूजपेपर किंवा तुमचं बुक्स रीडिंग चांगलं असेल तर हा शब्द तुम्हाला नेहमी आढळणारा आहे. ओके, कुठला शब्द? YET 8. आधी ह्या शब्दाची आपण माहिती घेऊ. बघा, हा एक काय तुमचा आहे क्रियाविशेषण आहे, म्हणजे तुमचं एक काय आहे ऍडवर्ब आहे. ऍडवर्ब मधलं हे ऍडवर्ब ऑफ टाइम्स, म्हणजे ऍडवर्बचा प्रकार काय, ऍडवर्ब ऑफ टाइम्स मधला हा प्रकार आहे, म्हणजे 8 क्रियाविशेषणाचा, म्हणजे हे काय आहे तुमचं क्रियाविशेषण आहे. बघा, ह्यांचा डायरेक्टली संबंध काय अशी असतो, क्रियापदाशी असतो. त्यामुळे खालील प्रकारच्या प्रश्नांची उत्तर मिळतात. पटपट सांगतो, केव्हा, कुठे, कसा, किती, किती प्रमाणात, किती वेळा, बरोबर. असे ऍडवर्ब्स ऑफ टाइमचे 9 प्रकार आहेत. त्यातला पहिल्या प्रकारामध्ये जे ऍडवर्ब्स ऑफ टाइम आहे त्याच्यामध्ये 8 हा शब्द येतो. बघा, ऍडवर्ब्स ऑफ टाइम म्हणजे समयदर्शक किंवा कालवाचक क्रियाविशेषण म्हणजे काय, 8. 8चा अर्थ बघा आधी समजून घ्या, अजून, अद्याप आणि आतापर्यंत. म्हणजे काय, ह्याचा संबंध कशाशी येतो, काळाशी येतो. आलं लक्षात? काय, काळाशी येतो, बरोबर. आता असा होतो आणि याचा आता आपण वाक्यात उपयोग पाहूया. बघा, याची माहिती सांगितली, आता याचा वाक्यात उपयोग पहा. तो अद्याप अजून आतापर्यंत आलेला नाही. काय? तो अद्याप अजून आतापर्यंत आलेला नाही. मग आता याची वाक्यरचना पहा. He hasn't come yet.
He hasn't come yet म्हणजे तो अजून किंवा अद्याप किंवा आतापर्यंत आलेला नाही. त्याच्यानंतर तू अद्याप फराळ केलेला नाहीयेस का? तू अद्याप फराळ केलेला नाहीयेस का किंवा नाश्ता केलेला नाहीयेस का? बघा, haven't you had your breakfast yet आणि क्वेश्चन मार्क. ओके, आलं लक्षात? त्याच्यानंतर निकाल आणखी यायचाच आहे. काय? निकाल आणखी यायचाच आहे म्हणजेच the result is, बघा आता इथं वापर येट टू कम. आता बघा, the result is yet to come म्हणजेच निकाल यायचा आहे, यायचाच आहे. आता इथं तुम्ही ना निकालच्या ऐवजी, रिझल्टच्या ऐवजी तुम्ही काही लिहू शकता, जसे की the letter is to write म्हणजे पत्र लिहायचंच आहे, है की नाही? आता इथं the email is yet to type म्हणजे पत्र टंकलिखित करायचंच आहे, सॉरी ईमेल. हा बघा, इथला ऑब्जेक्ट चेंज झाला की इथलं वर्ब पण चेंज होईल, त्या हे ह्याला अनुसरून तुम्हाला वर्ब घ्यायचंय. आलं लक्षात? त्याच्यानंतर असं पहा, संधी अजूनही पूर्णपणे, सॉरी, संधी अजूनही पूर्णपणे गेलेली नाही. काय? संधी अजूनही पूर्णपणे गेलेली नाही. बघा वाक्यरचना, opportunity is not yet gone completely. काय? कम्प्लिटली म्हणजे संधी अजूनही गेलेली नाही, पूर्णपणे अजूनही गेलेली नाही. आता पुढची वाक्यरचना पहा. त्याच्यानंतर आहे, आतापर्यंत मला काही प्रगती दिसली नाही. आतापर्यंत मला काही प्रगती दिसली नाही. आता आतापर्यंतसाठी तुम्हाला काय वापरायचंय? ॲज येट आणि त्याच्यानंतर वाक्य. बघा, ॲज येट सुरुवातीला as yet comma I haven't seen any progress. काय?
any progress as yet म्हणजे काय? आतापर्यंत मी अजून कुठली प्रगती पाहिलेली नाही किंवा दिसली नाही. बघा, त्याच्यानंतरची वाक्यरचना. आता त्याच्यानंतरचा एक जो कन्सेप्ट आहे पाहून घ्या. आता इथं आपण काय केलं तर फक्त एट. आता ह्याच्यामध्ये काय हॅव आणि काय सुरुवातीला हॅव, नंतर एट आणि नंतर टू do. Okay, म्हणजे याचा अर्थ काय की आणखी करायचंच असणे, निगेटिव्ह असेल तर आणखी केलेलं नसणे. बघा, मला त्याला हसताना आणखी पाहायचं आहे. मला त्याला हसताना आणखी पाहायचं आहे. बघा, I have yet to see him laugh. काय? मला त्याला हसताना आणखी पाहायचं आहे. बघा, इथं तुम्ही वर्ब पण चेंज करू शकता. आलं लक्षात? आता हे जे कन्सेप्ट आहेत ह्यांना तुम्ही काय करा, ह्या शब्दाची माहिती सांगितली, वाक्यरचना पण घेतल्यात, ह्या वाक्यरचना तुम्ही तोंडपाठ करा, लिहून तोंडपाठ करा आणि ॲज it is तुमच्या डेली रुटीनमध्ये वापरा. एकदा का सवय झाली वाक्यरचना वापरायची, तुम्हाला इंग्लिश येऊन जाईल. बघा, याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण एक असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.